नमस्कार मित्रांनो, आपलं कोकण या युट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. तर आता आम्ही इकडे पाण्याची लाईन आमच्या घरात पाणी घेता वाव.
ए माकड, थोडी.
बघा ही जुनी लाईन हा, आणि आता ही दुसरी आता नवीन घेता वाव. त्याला बघा हे कामदार लागले आहोत कामाक. तर हे बघा इकडे कामदार लागले आहोत. तर हे कामदार मुंबईचे आहोत, मुंबईवरनं बोललेले आहोत. तू खंयच राहते रे मुंबई का? भांडूप.
मग इंडिया
हा ह्यो भांडूपकर आता. आणि तू ह्यो विरार ईस्टवालो हा.
बिहारी
आणि हे आम्ही आम्ही बुरंबावड्यावाले.
आम्ही मुंबई इंडियाचो
हां आमचं बुरंबावडा गाव. हे कामदार बघा कसे काम करतात. इकडे हर्षित राणा क्रिकेटर, इकडे आमच्या पाईपलाईन काम करू दिलो हा. आणि ह्यो आमचो रुद्र बंदूक मॅन. ताका आवाज येता, गोळी घाल डिस्क्याव बघ कशी गोळी घालता. हे परत एकदा पैसा.
मासंगा
करू नको माती.
हे चला काम करा, काम करा. हे हातान हातान काढ माती, हातान काढ ना.
मध्ये येता ना
ए तू पण कर रुद्रा, काम कर चल.
ये मी तर बनवलाय.
गणवाला बिना काय नाही, काम कर. अरे पाणी येणार इकडे, मग आंघोळ करूया पाण्यात गार गार दुपारी. चल चल माती हातान काढा. हे काढ रे,
इथे याच्याने काढू. ए ए बे माझ्या घुसवशील घुसवेन तर काय करेन?
त्याच्यानं तुका नाही ना त्याच्या माशी.
दोन दार लावायचे ना.
हे चला रे पटापट काम करा, ऊन लागला.
अरे हा बघ ना मग
मग आता ऊन येत लवकर,
इथं असं पायन टाकून दे. अरे हा बघ
पटापट हे टाकू नको आत. तर बघा आता इकडे जोरात कामदार कामाक लागले होत.
तर जोरातच काढू.
तसे ते तसे ते हुशार होत कामा मनावर घेतल्यानंतर, नाहीतर उठे गे होत. रुद्र तर आमचं उंडगोचा,
आणि हर्षित
हर्षित पण उंडगो.
आणि तो पण उंड पण
हा मी पण उंडगो.
काय थकलस रे तू? दगड दगड हात कुठे धुवायचे?
हात मग धुया पाणी येईल.
बापसा आमच्या इथे पाणी आहे.
हा मग तिकडे जाऊया धुया तुमच्याकडे.
मी का मी जाऊन तू रांडेचो. माझा बर्थडे नाही येत का? नाही ना.
चला चला पटापट काम करा.
मी पण पटापट करतो. माझे पाय पण भरतील बाबा.
काय दमलंस?
मान दुखली मेल्या.
आय ऐ गो माकड तोंड्या, माकड तोंड्या बाबा. पाटी घाला रे माती. कधी पण पाटी माती करत.
हा हा बरोबर पाटी.
हा काय पाटी नाही घालत रे.
हम्म
असून इथेच आहे तू. मी तर पुढे गेलो पण कधी.
हम्म.
मीडिया तू बघ.
तू तू काम चोरस रे. बात आहे की
दगडी काढायला नको काय? जेवायचं का? आतमध्ये घुस. हा? ये.
नको नको
मी तर इथून परत येईन बाबा. तू राहा पाटी. ए खिरा मेल्या, मेला खिरा कुठून आला?
वय रे तुका एक खिरा भेटला.
खिरा खिरा तिकड कर येड्या, तू कर. आज स्वतः इकडलं करायला येतं आणि मला तिकडे सांगतोय. स्वतः पहिला यायसाठी. हा मी बोलतोय दोघं इकडे करायचं.
हम्म. आता मी चरी मारून हैराण झालोय. आता ही माती काढतो. हे पटापट काढा रे पोरांनो.
आम्ही तुझं काम करतोय, आमचा पण तुम्हीच करायचं.
हा हा तुझा पण करूया.
आम्ही नाही करणार. तुझी लढी नाही करायची याची,
नाही. हा हा बरोबर
नाही करायची तुझी लढी.
बरोबर रुद्र बरोबर शाबास. बघा एवढा एवढा सगळा रुद्रांग केला.
एवढा भाग मी नाही करणार,
पुढचा पण करीत बघ रुद्र पटापट.
पुढचा पण मीच करणार.
साठी गोरे.
थांब.
तर ही बघा आम्ही अशी चरी मारणार आहोत. तर आता बघा इकडे कोंबडं आमच्या मत्ती गेलो हा चरी मारू. माझंच कोंबडं हा.
बाबा, कशी उडी मारली. मी तूच घ्यायची, मला काही नाही माहिती.
हट, मी नाही घेणार, तू घे.
तर बघा हे वाजरो भांडणं करू लागले लागले. आता त्यांना काम जरा जास्त झाला तर वैतागू लागले ते.
याच्यावरून मेल्या मरून रांडेच्या मरून याचा खजाना मी टाकून देतो.
टकलिया दगड फेकेल.
याचा खजाना मी टाकून
टाकून कोण पाय बीत घुसत
तुला पण टाकून देतो.
थांब काय. तर आता आमची चरी तर मारून झाली. आता आम्ही पाईप जोड सुरुवात करत आहोत. हे बघा हे माती काढतात कामदार होत. माती काढतो मी तर तिकडनं पाईप जोड सुरुवात करतोय. तो सर हे माती काढणार आहे हुशार तसे.
माकड.
तर बघा आता आम्ही का काम काम करून दमला आहो, म्हणून जरा गार होत आहो. आमचा थोडा काम बाकी आहे.
तर बघा अशा प्रकारे आम्ही पाईप घातला आहो जमिनीत. आता त्याला फक्त उरवूचा बाकी आहे कनेक्शन.
आता तो पाईप तोडूच आहे.
हां हां अजून पुढे आमचं पाईप पण तोडूचो हा.
या नळा लावूच आहे, या नळा लावायचा आहे ना रे?
ह्या ना नाही दुसऱ्या डायरेक्ट आत.
दुसरा आतमध्ये लावायचं आहे तुझ्या.
हम्म, हम्म. तर बघा आता दुपारचं एक वाजलो तरी पण हे पोरगे काम करतातच. हातात घेतलेलं काम पूर्णच करणार, त्याबद्दल काही प्रश्न नाही. उरवा रे पटापट.
हे दगडी मोठी आहे.
हां हां चला तर मग आता आमचा बहुतेक काम पूर्ण झाला, संध्याकाळी थोडा करणार आहोत. चला तर मग असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं कोकण या YouTube channel like share आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया. म्हणा लाईक करा म्हणून सांगा.
लेफ्ट का लाईक शेअर सबस्क्राईब कर.
लाईक करा तू सांग रे. शेअर आणि सबस्क्राईब. हां चला बाय बाय.